Sanjay Raut आहे. संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार आता हे लवकर गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र गृहमंत्र्यांनी अद्यापही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. आपण किंवा इतर लोक हे सर्व पुरावे नष्ट करतील आणि हे प्रकरण दाबले जाईल असा थेट आरोप संजय राऊतांनी केला आहे. कारण
माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये उच्चस्तरीय चौकशी जाहीर केलेली आहे. संजय राऊत म्हणतात म्हणून नाही होणार आहे.
त्यांनी शिंदे साहेबांवर देखील आरोप केला आहे आणि शिंदे साहेबांनी तुम्ही ते पुरावे नष्ट करतील असं म्हणतात.
संजय राऊत म्हणजे कायदा, ऐका ऐका, संजय राऊत हो, त्यांना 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 तेवढंच काम आहे, बाकी काय काम काय दुसरं?
त्यांचं म्हणणं असं पण आहे की तिकडे ईडी का गेली नाही?
संजय राऊत कोण म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का? ते सांगतील ते झालं पाहिजे का राज्यामध्ये? ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये?
ते विरोधी पक्ष नेता, ते प्रतिनिधी आहेत.
एक मिनिट, एक मिनिट,
नाही, ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये? किंवा मी सांगतो ते होईल का? का तुम्ही सांगता ते होईल का? कायदा काही नाही का?
पण
कायद्याने एक लक्षात घ्या, कायद्याने काही जरी असले तर कायद्याने वेळ द्यावा लागतो का नाही तपासाला?
पण घटना घडला
की आज उचलले आणि आज फाशी दिली असं होत असतं का? आज उचललं अशी फाशी होऊ शकतं? असं नाही होऊ शकत.
साहेब
तुम्ही आपण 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 आपण
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की धुळ्यात
थांबा थांबा, बोलून साहेबांना.
नाही, ठीक आहे, काय तुमचं
साहेब
अनिल गोटेंनी जे आरोप केलेले आहेत, तर त्यांनी असंही काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की जर का माझे आरोप खोटे असतील तर साहेबांनी माझ्यावर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात काय सांगणार?
नाही, आता आरोप करणारे तेच आणि सजा मागणारे तेच, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु विश्रामगृहामध्ये झालेला प्रकार हा निश्चितपणे निंदनीय आहे. विश्रामगृहावर घडलेली घटना याचा आमचा काय संबंध आहे? आमचा एक तरी सदस्य आल्यापासून विश्रामगृहाकडे गेला का? तिथले CCTV असेल तर चेक करा. एकही सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी गेलेला नाही. त्यामुळं तिथं घडलेला घटनेला किंवा तिथं घडलेल्या बाबीला सन्मान्य सदस्य कोणीही आणि समितीही जबाबदार नाही.
साहेब,
हे असं आहे
त्यामुळे
पण ते जे kishor
की नाही, असं आहे की एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट, असं असलं तरी ते शासकीय विश्रामगृह आहे आणि समितीसाठीच ते बुक करण्यात आलं होतं, ह्या देखील खरं आहे ना?
patil आहे साहेब, ते शिवसहाय्यक म्हणून, सर सर एक मिनिट, एक मिनिट सर, जे शिवसहाय्यक आहे.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ना ना थांबा ना.
त्याच्यावर आमचं कंट्रोल नाही. ते कोणासाठी बुक केलं, काय केलं, आम्ही तर हॉटेलमध्ये होतो सर्व, आम्हाला आमचं त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाही.
नाही, तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या स्वीय सहाय्यकांत तिथे राहत नव्हते, ती रूम त्यांच्या नावाने बुक असल्याचं समोर आलं आणि तरीही तुमचा दावा आहे की ते नसताना त्यांचं निलंबन का केलं गेलं, हा प्रश्न.
आणि हां नाही, 100% तो तिथं राहत नव्हता त्या रूममध्ये.
त्यांचं निलंबन का केलं गेलं?
100% CCTV तपासा, 100% त्या रूममध्ये 102 मध्येच ना ती रूम, 102 रूममध्ये तो राहत नव्हता. आता समजा मी 105 रूम 103 नंबरमध्ये राहतो आणि 102 मध्ये काही घडलं तिथं कोणी गांजा आणून ठेवला, कोणी ड्रग्ज आणून ठेवला, जबाबदार मी आहे का?
ते शासकीय ना पण सर
जबाबदार, अरे ऐका, याला जबाबदार आम्ही आहेत का? आता एखाद्या गोष्टीमध्ये काही घडलं असेल तर त्याला समिती कशी जबाबदार असू शकते मित्रांनो?
असतील किंवा पक्षाचे लोक असतील त्यांच्यावर 50,000 लाख रुपये जरी असले तरी ईडी सारखी चौकशी लागली जाते, मात्र ईडीकडे हा तपास दिले जात नाही असा देखील आरोप राऊतांनी केलाय. त्या संदर्भात काय म्हणाल?
अरे बघा, या समितीमध्ये मी शिवसेना शिंदे गटाचे आमचे 3 सदस्य, उबाठा गटाचे 2 सदस्य आहेत, बीजेपीचे 5 सदस्य आहेत, राष्ट्रवादीचा 1 सदस्य आहे, काँग्रेसचा 1 सदस्य आहे, सर्व पक्षी समिती आहे.
मग त्यांना म्हणायचे का संजय राऊतला की उबाठाच्या लोकांनी पैसे घेतले? काँग्रेसवाल्याला म्हणायचं का काँग्रेसच्या लोकांनी पैसे घेतले? शिंदे गटाला म्हणायचं का आम्ही पैसे घेतले? कोणी भाजपचं म्हणायचं का भाजपवाल्याने पैसे घेतले? हे साफ खोटं आहे. आरोप होत असतात, आरोप असे करत असतात लोक, बिनबुडाचे आरोप करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम करील, कायदा तपासील. अध्यक्ष म्हणून मी माझी भूमिका समितीमध्ये तिथं बैठकीमध्ये जाहीर केलेली आहे.
आपण काय मागणी करणार आहात?
आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला भेटू, बोलू, सांगू. समितीने काही जरी आरोप झाले असले तरी आपलं कामकाज बंद ठेवलेलं नाही. 3 दिवस आम्ही रात्रंदिवस तब्येत खराब असताना आम्ही गावागावात जातोय, गावागावात भेटतो लोकाला, जनतेशी संवाद, याचं कौतुक तुम्ही करा आमचं. आम्ही गावात गेलो, लोकांना पाणी विचारलं. अरे चांगल्या बातम्यापेक्षा वाईट बातम्यावर का लक्ष देतात? चांगलं, अरे
नाही सर, पण हे त्याच्या
सर पण
प्लीज ऐका ना यार, माझं ऐकून घेणार नाही का?
संदर्भातला प्रश्न असा आहे. बरं ठीक.
चांगल्या बातम्यापेक्षा तुम्ही अशा बातम्यावर का लक्ष देता? आम्ही गावातल्या लोकांना पाणी विचारलं हे का सांगत नाहीत? आम्ही पाण्याची व्यवस्था केली हे का सांगत नाही? आम्ही आदिवासीचे घरकुल मिळायला पाहिजे शबरीचे हे का सांगत नाहीत? तुम्ही अशा गोष्टीमध्ये काय इंटरेस्ट ठेवता?
सर, त्या समितीची गठीत
अशी चर्चा आहे की एक पदाप्रमाणे दर ठरवलेले होते. नायब तहसीलदार असेल 1 लाख, प्रांत असेल 3 लाख. या चर्चा कुठून येत आहे साहेब? आणि अधिकारी दबक्या आवाजामध्ये आता ते त्यांच्या पदाला घाबरताय, नोकरीला घाबरतायत म्हणून ते बोलत नाहीत.
ते त्यांना
पण जर त्यांना ऑफ रेकॉर्ड ते अनेक ठिकाणी या गोष्टी सांगतायत, या गोष्टी कुठून येत आहेत चर्चा?
बघा, मला एक सांगा, समिती बंधू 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 लक्षात घ्या, समिती कोणत्या गावात गेली आणि असे आरोप झाले नाही असं कधी झालं?
सर्व जर प्रामाणिकपणे चाललेलं आहे तर हे का घडतंय?
असे आरोप होतच असतात.
पुरावा आहे ना साहेब?
अशा पुरावा असेल तर ते सिद्ध होईल ना मग कायद्याप्रमाणे.
Sir sir.
Okay, thank you.